Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विटा नगरपरिषदची धडक मोहीम, 150 थकबाकीदारांना दिला दणका.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa Dental Clinic and Implant Centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa Multi Speciality Dental Clinic, Hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
विटा नगरपरिषदेने घरपट्टी पाणीपट्टी वसुली कामी धडक मोहीम राबवली असून थकबाकीदारांना त्यांनी चांगलाच दणका दिलाय. नगरपालिका प्रशासनाने विट्यातील 150 पाणी कनेक्शन बंद कारवाईचा बडगा उगारला आहे. चालू आर्थिक वर्षात विटा नगरपरिषदेच्या वतीने घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीसाठी मुख्याधिकारी विक्रमसिंग पाटील यांनी धडक मोहीम राबविली आहे. शासनाकडून वसुलीचे 100% उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश आल्याने व वसुलीवरच नगरपरिषदेस विकास कामासाठी मिळणारे अनुदान अवलंबून असल्याने ही मोहीम राबविण्यात येत आहे. धडक मोहिमेत कारवाई करण्यासाठी स्वप्नील खामकर, उपमुख्याधिकारी चंद्रकांत गमरे, पाणीपुरवठा अभियंता राजेंद्र चिरमे, टॅक्स विभाग प्रमुख संदीप वाघमारे, प्रकाश गायकवाड, अनिल पवार, आनंदा सावंत, नारायण शितोडे, सर्व टॅक्स विभाग अधिकारी यांचे पथक तयार करून थकबाकीदारांची नळ कनेक्शन कट करण्याची मोहीम प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. आज अखेर थकबाकीदारांची 150 नळ कनेक्शन बंद करण्यात आली आहे. तरी नागरिकांनी कारवाई टाळण्यासाठी आपली घरपट्टी व पाणीपट्टी कराची रक्कम तातडीने नगरपरिषदेत भरावी व नगरपरिषदेस सहकार्य करावे, असे आवाहन मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी केले आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.